नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. मित्रांनो, मी आज बोल्डा या शेळी बाजारामध्ये आलेला आहे मित्रांनो. तालुका कलमनुरी या जिल्हा हिंगोली आहे मित्रांनो. तर खूप चांगला क्वालिटीच्या मित्रांनो या ठिकाणी या बाजारामध्ये शेळ्या येतात. तर आज दिनांक 28 नोव्हेंबर 2025 वार शुक्रवारचा हा आठवडी शेळी बाजार आहे मित्रांनो. तर तुम्हाला शेतकऱ्याच्या मोठ्या मापाच्या शेतकऱ्याच्या शेळ्या सुरुवातीला दाखवतो, नंतर व्यापाऱ्याच्या दावणीच्या शेळ्या दाखवतो तुम्हाला. या ठिकाणी मित्रांनो या बाजारामध्ये व्यापाऱ्याच्या शेळ्याला दावण नसते मित्रांनो, मोकळ्या शेळ्या असतात. कोणाला कोणती शेळी पसंत आली ती हाताने आपल्या साईडला काढायची आणि तिची किंमत ठरवायची. तर पाहू शकता खूप छान. तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. या ठिकाणी या बोल्डा बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीच्या मोठ्या मोठ्या शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. पाहू शकता पिलीवाली शेळी आहे, दोन पिल्ले तिच्या खाली, पिल्ल्याची पण क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. आणि शेळी पाहू शकता गावरान आहे. दादा, काय सांगली याची किंमत?
32,000.
32,000 सांगायची आहे, यावरामध्ये कमी जास्त होईल.
हा, होईल ना.
गाव कोणतं आहे तुमचं?
पारडी खुर्द.
पालडी खुर्द का? तर पाहू शकता मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. तर किंमत थोडी कमी जास्त होईल. तुमचा फोन नंबर सांगा.
7499672025.
पाठ बकरे का?
नाही ना, दोन बकरी.
दोन्ही पण बकरे आहेत मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तर मित्रांनो पाहू शकता गावरान शेळी आहे. तर क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. पाठीमागून पुढून पाहू शकता, दोन पिल्या तिच्या खाली, दोन्ही पण बकरे आहेत. दादा, काय सांगली किंमत तिची? 30,000 किंमत सांगायची आहे, कमी जास्त होईल ना? गाव कोणतं आहे तुमचं? पारडी खुर्द इथे इथलीच आहेत मित्रांनो. आणि किती वितान असेल शेळी? तिसऱ्या वितान शेळी आहे. आणि दोन्ही पण बकरी आहेत ना? तुमचा फोन नंबर सांगा. 8999 47 14 04. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. शेतकरी मित्रांनो पाहू शकता खूप चांगला बाजार भरलेला आहे. मित्रांनो, हा बोल्डा शेळी बाजारामध्ये खूप चांगला क्वालिटी शेळ्या या बाजारामध्ये येतात. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, खूप चांगला बाजार भरलेला आहे मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आलेले आहेत. व्यापारी शेळ्याची पण क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. मग काय चालेल, संपूर्ण तुम्हाला शेळ्याची काही किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. अर्धा घंटा जेवढं झालं तरी चालेल मित्रांनो. काय सांगू याची किंमत? 16,000. किती वितान आहे ही? दुसऱ्या वितान मित्रांनो शेळी आहे. आता किती दिवस घेईन आता विलायला?
येईन 1.5 महिना आहे.
1.5 महिना घेईन मित्रांनो अजून. पाहू शकता दुसऱ्या वितान शेळी आहे. तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना याची?
हो.
याची काय म्हणली किंमत?
14,000.
14,000 किंमत सांगेल. तर किती महिन्याची लागलेली आहे आता ही?
लागली नाही.
हा, नेमकी लागलेली आहे का? किती वितान आहे?
4 झाली नाही.
चार वितान झालेली आहे मित्रांनो, आता 5 वितान आहे. तर तुमचं गाव कोणतं आहे? साळवा का? तुमचा फोन नंबर सांगा.
74 99 41 63 67.
74 99 41 63 67. मित्रांनो, तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. काय सांगली हो किंमत तिची?
ते सांगले 14,000.
पिल्लेत ना दोन्हीच्या खाली?
नाही,
काय खाली का म्हणजे दुधाची आहे?
हो, गाभण आहे.
किती महिने लागलेली आहे?
अडीच महिन्याची.
अडीच महिने लागलेली आहे. किंमत किती म्हणली?
14,000.
14,000 रुपये किंमत सांगा मित्रांनो, पाहू शकता. किती वितान आहे ही?
चौथ्या.
चौथ्या वितान आहे मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
8805 93 60 35.
8805 93 60 35.
60 35.
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. हो, काय चांगली किंमत याची? 16,000 एक किलो आहे का याच्या खाली? बकरा आहे का पाट आहे? बकरा मित्रांनो, 16,000 रुपये किंमत सांगायची आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. शेळी किती वितान असेल दादा ही? तिसऱ्या वितान आहे. तुझा फोन नंबर सांग.
9764 18 3306.
कोणाला पाहिजे असेल मित्रांनो, नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता. आता तुम्हाला मी आपल्या अशोक मामाच्या दावणीवर पिलेवाले शेळी दाखवण्याचा प्रयत्न करतो. हिच्या खाली तीन आहेत ना? हिच्या खाली तीन आहेत, दोन आहेत मित्रांनो, पाहू शकता. दोन पिले कोणते आहेत तिचे? हे दोन पिल्ले आहेत मित्रांनो, पाहू शकता पिल्ल्याची क्वालिटी. यांच्यापाशी खूप खूप मोठ्या मोपाच्या गावरान शेळ्या असतात. पाटराची किंमत किती म्हणली हो मामा? 23,000 किंमत सांगायची आहे मित्रांनो. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. पहिल्यांदा या पहिल्यांदा पाठ बकरा आहे का? पाठ बकरा आहे मित्रांनो. हिच्या खाली किती म्हणली किंमत? 23,000 रुपये किंमत सांगायची आहे. कोणाला पाहिजे असेल तर शेवटला नंबर पण देतो मित्रांनो. 21,000 किंमत सांगायला त्या होंडीची. या बाजारामध्ये तुम्हाला होंड्या शाळा भेटून जातील. एक बकराच्या खाली 21,000 किंमत सांगायची आहे.
राम राम साहेब.
काय सांगली होईची किंमत?
तिचे 20,000 सांगायला दादा.
20,000.
नाही, दोन्ही बकरे आहेत.
20,000, 20,000 रुपये किंमत सांगायला मित्रांनो. आणि दोन्ही पण बकरी आहेत. किती वितान असेल शेळी?
ते दुसरे आहेत आता.
हा, दुसऱ्या वितान आहे.
दुसरे आहेत, दुसऱ्या. पाहून घ्या.
दुसऱ्या वितान शेळी आहे. दोन्ही पण बकरी आहेत ना?
दोन्ही बकरे आहेत. हे पाहून घ्या, आडळ गेलं पाहून घ्या पुन्हा.
आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो.
पाहून घ्या पुन्हा.
दुधाची शेळी आहे.
दुसऱ्या देतात पाठ आहे.
दुसऱ्या वितान नवाटाच आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
801023 4940.
हा, आपल्या चॅनलवर गिऱ्हाईकाला व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
कमी जास्त, कमी जास्त.
व्यवहारामध्ये मित्रांनो कमी जास्त होईल. मित्रांनो, हिला पण एक पाट आहे. हिची काय म्हणली किंमत?
तिचे 18,000.
18,000 रुपये किंमत सांगाल मित्रांनो. पाहू शकता, ही पाट आहे ना?
हो, ही पाठ आहे.
हे पाट आहे. किती वितान आहे शेळी?
ती तिसऱ्या येतात आहे.
तिसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो. नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता.
तेव्हा कॉल करा मग. त्याची वंडी वंडी.
मित्रांनो, ही गाभण आहे. हिची काय म्हणली किंमत?
तिचे 19,000.
19,000 किंमत सांगायला तर
या चारीचे 19,000 किंमत आहे पाचीची.
पाचीची मित्रांनो 19 19 19,000 किंमत सांगायची आहे.
हा, 19च्या भावाने ना पाचची. गाभण आहे का लांब आहे का?
कोणाला पाहिजे असेल तर लांब हात मित्रांनो. किती किती महिने, दोन दोन महिने जात काय?
हा, नाही, दीड दीड महिना घेतात जणायला.
दीड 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 महिने घेता मित्रांनो.
हा,
19 19,000 किंमत सांगायला या पाचीची पण.
पाचीचे 19,000ने.
अशोक मामाच्या तुमचा फोन नंबर सांगायचा.
801023 4940.
हा मित्रांनो, यांच्या दावणीवर तुम्हाला शेळ्या दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि यांच्या दावणीवर मित्रांनो होंड्यातीच बकरा आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर याची काय म्हणली किंमत?
त्याचे 20,000.
20,000 किंमत सांगायची मित्रांनो.
अवधात पिल्लू आहे.
अवधातामध्ये आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही.
मित्रांनो, पाहू शकता क्वालिटी एक नंबर आहे. गावरान शेळी आहे मित्रांनो. पाठबकर आहे का? पाठबकर आहे मित्रांनो. पिल्ल्याची क्वालिटी एक नंबर आहे. तर तुमचं गाव कोणतं आहे हो? वारंगा मसाई म्हणून हे गाव आहे मित्रांनो. त्या गावचे शेतकरी शेळी आहे मित्रांनो, गावरान शेळी आहे. तर किती महिन्याची पिल्ली असणार ते? 35,000 किंमत सांगायचं. आणि किती महिन्याची पिल्ली आहे ती? 2 महिन्याची पिल्ली आहे मित्रांनो. पाहू शकता क्वालिटी एक नंबर आहे. शेळीची पण क्वालिटी एक नंबर आहे. सांगायची 35,000 रुपये किंमत आहे. यावरमध्ये कमी जास्त होईल. तुमचा फोन नंबर सांगा हो. फोन नंबर सांगा.
5375 047561.
हा, समोर घ्या की थोडी. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. पिल्ल्याची पण क्वालिटी एक नंबर आहे. पाठबकरा आहे. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही.
नंबर एक क्वालिटी.
मित्रांनो, यांच्यापाशी 12 महिने बकरी असतात. पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. किती आणली आज पिले? किती आणली पिले आज?
आज काय नाही, 21 आणली.
21 आणलीत मित्रांनो. ही ही लाईन ना, हे संपूर्ण मित्रांनो पाहू शकता 21 पिले आणलेली आहेत बाजारामध्ये, आपल्या बोर्डा शेळी बाजारामध्ये आणलेली आहेत.
हो.
तर कोणाला हॉटेल लाईनसाठी मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर मी प्रत्येक बाजारामध्ये यांचा नंबर आणि किंमत सांगण्याचा प्रयत्न करत असतो. क्वालिटी पाहू शकता एक नंबर आहे. तर काय सांगली एका पिल्याची किंमत?
याची चांगली 10.5, याची चांगली 6.5.
10.5, 6,500 म्हणजे सुरुवात किती? 5,500 पासून आहे ना?
5.5 पासून, 4 पासून.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
9156344852.
तर आपल्या चॅनलवर कोणी गिऱ्हाईक आलं तर कमी जास्त होईल.
बिलकुल होऊन.
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. मित्रांनो पाहू शकता ही गावरान शेळी आहे. हिची काय म्हणली किंमत?
तिचे 22,000 रुपये.
22,000 रुपये किंमत सांगायला. पहिल्यांदा आहे का?
हो, पहिल्यांदा.
पहिल्या वितान आहे. आणि हिच्या खाली किती पाठबकरा आहे का?
पाठबकरा आहे.
पाठबकरा आहे मित्रांनो. पाहू शकता शेळी एक नंबर आहे, पहिल्या वितानच आहे. तर कोणाला पाहिजे असेल, तुमचं गाव कोणतं आहे?
हिंगणी.
तुमचा फोन नंबर सांगा.
9881307176.
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
होऊन जाईल.
मित्रांनो, यांच्यापाशी मेंढीचे पण पिलू आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर काय चांगली व्हायची किंमत?
याचे चांगली 4,000 रुपये.
4,000 सांगायची आहे, कमी जास्त होईल.
हो, होऊन जाईल.
किती दिवसाचा असेल आता पिलू आहे?
हे 10 दिवसाचे.
10 दिवसाचं पिलू आहे. आणि या दोन्हीची काय सांगली?
या दोन्हीचे सांगितले 6,000.
दोन्हीची 6,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता या बाजारामध्ये जास्त करून मित्रांनो आपल्या गावरान शेळ्या येतात मित्रांनो. दोन्ही पण गावरान शेळ्या आहेत. हा, दोन्ही पण गाभण आहेत का? किती महिन्यात लागलेले आहेत?
ही 4.5 महिन्याची आहे, ही 4 महिने.
4.5 महिन्याची मित्रांनो इकडची आहे आणि इकडची 4 महिन्याची आहे मित्रांनो. किती वितान असणार दोन्ही पण?
दोन्ही दोन दोन्ही झालेले, तिसरे आहेत.
म्हणजे आता तिसऱ्या वितान आहेत मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचं गाव कोणतं आहे?
इसापूर.
तुमचा फोन नंबर सांगा.
9850328609.
किमती काय सांगा दोन्हीची?
दोन्हीची मिळून 38,000.
दोन्हीची मिळून 38,000 सांगायचं मित्रांनो. तर कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होईल.
तुमचा फोन नंबर सांगा.
सांगितलं की डबल सांगू?
हा, डबल सांगा फोन.
9850328609.
कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता खूप चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो उस्मानाबादीचे पाठरा आलेले मित्रांनो लांब कानी. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. हिची काय सांगली हो किंमत अलीकडची?
किती? 18,000 किंमत सांगा मित्रांनो. पहिल्यांदाच नाही आहे?
हा, पहिल्यावरच पाठी आहे.
पहिल्यांदाच मित्रांनो. पलीकडची काय सांगली?
तिचे बी 18, 36 दोन्हीचे.
दोन्ही 36,000 रुपये किंमत सांगा मित्रांनो. 18,000. किती महिन्यात लागलेली आहे आता?
3-3 महिन्याचे.
3-3 महिन्यात लागलेले आहे मित्रांनो. पाटरा पाहू शकता, दोन्ही पण एकाच क्वालिटीमध्ये आहेत मित्रांनो. एकसारखं एका मापाच्या पाटरा आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर शेवटला नंबर पण देतो त्यांचा. पाटरा पाहू शकता मित्रांनो. आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप मागणी आहे या पाटराची उस्मानाबादी. तर या बाजारामध्ये आपल्या बोर्डा बाजारामध्ये आलेले आहेत. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर पण देतो. हिची काय म्हणली हो?
16,000.
16,000. पिलीवाली का?
नाही, सडी आहे.
सडी आहे मित्रांनो. सडी पण शेळी यांच्या दावणीला भेटून जाईल. हिचे काय म्हणले?
13,000.
13,000 रुपये किंमत सांगा मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, शेळ्या एक नंबर आहेत. त्या कोणाला या पाटर पाहिजे असेल तर नंबर देतो मित्रांनो तुम्हाला. जो नाही आले आज. हिचे काय म्हणली किंमत? 25,000 किंमत सांगा मित्रांनो. पाहू शकता, पिल्लीवाली शेळी आहे. पाठ बकरा आहे का? दोन्ही पण पाटी आहेत मित्रांनो. यांच्यापाशी खूप मोठ्या मोठ्या शेळ्या असतात. जवळपास संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात. गॅरंटीची शेळी पाळण्यासाठी शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही यांना भेट द्या. तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
9403
94 003 22 03 61 मित्रांनो नंबर दिलेला आहे.
22 0361.
कोणाला पाहिजे असेल तर कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो पाहू शकता गावरान शेळ्या दोन्हीची काय म्हणली?
232.
32,000 किंमत सांगायला. आणि किती महिने लागलेली आहे त्या?
2.5-3 महिन्याचा.
2.5-3 महिने लागलेले आहेत मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, 2.5-3 महिने लागलेले आहेत. आणि मग पाठीमागलची काय सांगली?
तिचे 8,500 पाठे दिले.
8,500 किंमत सांगा मित्रांनो.
1 किलो पाठ.
एक पिलो याच्या खाली पाट आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा.
9689976257.
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
होईल होईल.
कोणाला पाहिजे असेल मित्रांनो, पिल्लेवाले शेळ्या आहे, दोन दोन पिल्ले आहेत प्रत्येक शेळीखाली. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा. जवळपासच्या संपूर्ण बाजारामध्ये असतात, कॉल करू शकता तुम्ही. तर आता मी या दादाच्या डाऊन आलेला आहे. होंड्या शेळी आहे मित्रांनो.
20,500ला घेतली.
20,500ला घेतलेली आहे मित्रांनो. एक किलो आहे फक्त. याच्या खाली पाट आहे का? बकरा आहे मित्रांनो. 20,500 घेतलेली आहे. तुम्ही घेतली का?
हो.
तुमचं गाव कोणतं आहे?
चिंचगव्हाण.
चिंचगाव या गावचे शेतकरी या ठिकाणी आपल्या बोर्डा बाजारामध्ये खरेदी करण्यासाठी आली होती मित्रांनो. त्या दादापाशी शेळी घेतलेली आहे. केवढे घेतली तुम्ही शेळी?
20,500ला.
20,500 घेतलेली आहे मित्रांनो दादापाशी. दादा केवढं दिली 20,500ला?
20,500.
तर मित्रांनो कोणाला चांगल्या क्वालिटीच्या मोठ्या मोठ्या शेळ्या होंड्याची शेळ्या पाहिजे असेल तुम्ही दादा भेट द्या. तुमचा फोन नंबर सांग.
96 57 96 57 70 18 20.
हां, तुमचे सांगायत का? ठीक आहे. तर कोणाला पाहिजे असेल मित्रांनो नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो पाहू शकता यांच्या दावणी आम्ही आता आलेला आहे.
हे दोन बकरीच्या खाली.
तर दोन बकऱ्या आहेत. हे दोन बकरी आहेत ना?
हा, दोन बकरी.
हे दोन बकरी आहेत मित्रांनो. पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता. शेळी पण एक नंबर आहे मित्रांनो. याची किती म्हणली किंमत हो?
तिचे 28 28.
28,000 किंमत सांगा मित्रांनो. पाहू शकता दोन बकरी आहेत. 22,000 रुपये किंमत मागायला. तर पिल्ल्याची पण क्वालिटी एक नंबर आहे. दोन्ही पण बकरे आहेत. शेळी पण किती वितान असेल शेळी? किती वितान असेल शेळी? दुसऱ्या वितान 9-8 आहे मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
85 30 80 22 80.
मित्रांनो अजून पण शेळ्या आहेत. तिची काय सांगली आहे होंडा पठाराची?
कोणती?
त्या होंडा पठाराची काय सांगली?
होंड पाटरचे मामाचे भांडा आपले गाभण.
गाभण आहे का? त्या किती ती गाभणीची काय सांगली?
हो. तिच्या 14.5 द्यायची ती गाभण फक्त.
14.5 नाही. किती वितान आहे?
सुटलं की याला पोट नाही सुटलं, पाग पुढेच आहे की.
दुसऱ्या नाही, दुसऱ्या नाही,
पहिल्या नाही का?
दुसऱ्या दुसऱ्या.
दुसऱ्या नाही मित्रांनो. पाहू शकता क्वालिटी एक नंबर आहे. किती दिवस घेणार आता विलायला?
8 दिवस घेत दादा.
8 दिवस घेईन मित्रांनो. ही पण यांच्या दावणीवरची आहे. अजून कोणती आहे?
ही एक आहे.
ती पण गाभण आहे का? हिची काय म्हणली किंमत?
हिचे 17.5 म्हणायचे.
17,500 सांगायला मित्रांनो. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. किती वितान असेल शेळी आता ही? आता किती दिवस घेईन विलायला?
8 दिवस घेत.
8 दिवस घेईन मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे. गावरान शेळी आहेत मित्रांनो यांच्यापाशी. अजून किती आहे दादा? हिची काय म्हणली किंमत?
हिच्या खाली पाट आहे बुंडी.
मित्रांनो हे पाट आहे हिच्या खाली.
या दोन्ही शेळ्या सांगत्या दादा.
दुसऱ्या दुसऱ्या वितान आहेत मित्रांनो. एकीच्या खाली 2 पिल्ले आहेत, एकी खाली एक बकरा आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर एकदा पुन्हा नंबर सांगा.
85 30 80 22 80.
आपल्या चॅनलद्वारे कोणी गिऱ्हाईकाला व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
होऊन जाईल दादा.
तर मित्रांनो मी 2 हप्ते झाले या बाजारामध्ये आलो नव्हतो, तर थोडं काम असल्यामुळे आलो नाही मित्रांनो. आता आलेलं आहे, खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत बाजारामध्ये. आणि कालच्या आपल्या परभणीच्या खंडोबा शेळी बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आल्या होत्या. त्या ठिकाणी तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन व्हिडिओ पाहू शकता.
परभणी जातो तो.
तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता गावरान शेळ्या आहेत मित्रांनो. 5 शेळ्या आणलेल्या आहेत. पिल्लेवाले आहेत, गाभण आहेत. आणि पाहू शकता समोर तुमच्या हिच्या काय म्हणली किंमत?
हिचे 18.5, दोन पिल्याचे, ते मोठ्या दोन पिले.
18,500. किती पिल्ले आहेत तिच्या खाली? ते पांढरे 2 पिल्ले आहेत मित्रांनो. याच्या खाली पाठबकरा आहे का?
हा, 15,000 देऊन टाकू हिला.
15,000 देणार. कोणाला पाहिजे असेल तर शेवटला नंबर पण देतो. हिची काय म्हणली?
तिचे 11.5.
11.5. गाभण आहे का?
नाही, पिलू आहे तिच्या खाली बकर.
ते बकरा आहे मित्रांनो, एक बकरा आहे हिच्या खाली. तर गावरान शेळी आहेत मित्रांनो. ही गाभण आहे.
हा, ही गाव 11.5 हिची बी.
या गाभणीची काय सांगली किंमत? 11,500 रुपये किंमत सांगा मित्रांनो. गाभण शेळी किती दिवस घेणार आता विलेला?
हा, इथं 8-15 दिवस घेते.
8-15 दिवस घेईन. आणि हिची काय म्हणले?
हिच्या खाली पिलू आहे, हिचे 10.5.
10,500 रुपये सांगा मित्रांनो. एक किलो आहे ना?
हो.
आणि हिची काय म्हणले?
कोणी? तिचे दोन पिले आहे, 12.5.
2 पिल्ले 12,500 किंमत सांगायला. तर तुमचा फोन नंबर सांगा.
8605577466.
आपल्या चॅनलवर वगैरे काय कमी जास्त होईल ना मित्रांनो?
हो, काय करणार ते आकाश पाठवल्यावर 1000 कमी पुन्हा डिस्काउंट.
हिंगोलीचे मित्रांनो कोणाला शेळ्या चांगल्या क्वालिटीच्या पाहिजे असेल तर यांना तुम्ही संपर्क करा, नंबर दिलेला आहे.
काळा गावरानी जातो आणि जशा म्हणलं तशा
आणि यांच्यापाशी खूप चांगल्या क्वालिटीच्या गावरान शेळ्या असतात.
समजा दिसावा स्वस्त भाव. शेळ्याचे कास वगैरे पाहून घ्या.
क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो गावरान. तर मित्रांनो पाहू शकता गावरान शेळी आहे. तर क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. पाठीमागून पुढून पाहू शकता 2 पिल्ले तिच्या खाली, दोन्ही पण बकरे आहेत.
दादा, काय सांगली किंमत याची?
30,000.
30,000 किंमत सांगायची आहे, कमी जास्त होईल ना? गाव कोणतं आहे तुमचं?
पार्ले खुर्द.
पारडी खुर्द इथे इथलीच आहेत मित्रांनो. आणि किती वितान असेल शेळी? तिसऱ्या वितान शेळी आहे. आणि दोन्ही पण बकरी आहेत ना? तुमचा फोन नंबर सांगा.
89 99 47 47 14 04 04.
89 99 47 14 04. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. काय सांगू याची किंमत?
18,000.
18,000 किंमत सांगा. पिल्ली किती आहे तिच्या खाली?
एक किलो आहे.
एकच पिलू आहे. 18,000 किंमत सांगायची, यावरमध्ये कमी जास्त होईल.
हो, होते ना.
गाव कोणतं आहे तुमचं?
तोंडी भैरोबा.
किती वितान असेल शेळी आता ही? पाचवं वितान आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
96 73 82 56 14.
96 73 82 56 14. तर मित्रांनो, शेळी एक नंबर आहे. पाटे का बकरा आहे? पाट आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी या बाजारामध्ये तुम्हाला गावरान, उस्मानाबादी, बिट्टल, काटेवाड्या, होंड्यातील शेळ्या या ठिकाणी या बाजारामध्ये तुम्हाला भेटून जातील मित्रांनो. शेळी पाहू शकता, गावरान शेळी आहे, दोन पिल्ले तिच्या खाली. काय सांगली याची किंमत?
25.
25,000 किंमत सांगाल. तर याच्या खाली काय पाट?
लास्ट 22.
22,000 देणार आहेत. गाव कोणतं आहे तुमचं?
काळ्याची वाडी.
पाट बकरा आहे का?
पाच नाही, बकरीचा दोन्ही.
दोन्ही पण बकरे आहेत मित्रांनो. किती वितान असेल शेळी? किती वितान असेल?
पहिले त्याचे.
पहिल्या वित्ताची मित्रांनो, पहिला रू आहे. तर पाहू शकता. फोन नंबर सांगता का तुमचा?
96 37 62 30 76.
96 37 62 30 76. यावरामध्ये मित्रांनो कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा. पहिला रू आहे शेळी. मित्रांनो, या ठिकाणी या बाजारामध्ये तुम्हाला बारीक बकरे कोणाला पाहिजे असेल ते भेटून जातील मित्रांनो. तर पिल्ल्याची पण क्वालिटी एक नंबर आहे. तर कोणाला हॉटेल लाईनसाठी पिल्ले पाहिजे असेल तर या ठिकाणी या बोल्डा शेळी बाजारामध्ये तुम्ही भेट देऊ शकता. आणि दर शुक्रवारी मित्रांनो हा बाजार भरतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनल पण नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. आज तुम्हाला मी वडा बाजार शेळी बाजारला आलेलो होतो मित्रांनो. संपूर्ण शेळीची किंमत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आणि मित्रांनो, कमेंटमध्ये कोण्या गावातून व्हिडिओ पाहतात ते नक्की सांगा मित्रांनो. आपले हिंगोली जिल्ह्यातून किती शेतकरी आपले व्हिडिओ पाहतात ते नक्की मध्ये कमेंटमध्ये सांगा. तुमच्या गावाचं नाव आणि जिल्ह्याचं नाव आणि तुमच्या तालुक्याचं नाव सांगा मित्रांनो कमेंटमध्ये. तर उद्याचा बाजार मित्रांनो आपला शनिवारचा दोन बाजार आहेत. गंगाखेडचा बाजार आहे आणि आपला कामठाबीर बाजार आहे. या बाजारामध्ये आपण भेटूया. व्हिडिओ तर थांबवतो, तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण हिंगोली जिल्ह्याच्या शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळे जास्त करून शेअर करा. व्हिडिओ तर थांबवतो, भेटूया उद्याच्या गंगाखेडच्या शेळी बाजारामध्ये.